नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yokshit and Mummaमध्ये. आज आपण पाहूया फ्लावरची सुकी भाजी कशी बनवायची ते, आणि त्याचबरोबर मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी आज आपण बर्गर बनवूया. पण इथे बर्गर मी घरामध्ये बनवलेलं नाही आहे, बाहेरूनच सगळं विकत आणलेलं आहे. म्हणजे मक्यांचे खूप छान क्रिस्पी बर्गर पॅटी मिळतात. चला तर आज आपण तेच वापरून घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि चटपटीत असं बर्गर कसा बनवता येईल ते पाहूया.
स्वामी समर्थ.
फ्लावरची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे बिडाच्या कढईमध्ये तेल गरम केले आहे. त्यामध्ये टाकले एक मोठा कांदा आणि कढीपत्ता बारीक चिरून. आता कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये टाकायचा आहे घरगुती लाल तिखट, हळद आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटो मऊसूद शिजेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ह्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. एका साईडला मी फ्लावर गरम पाण्यामध्ये पाच मिनटं उकडून घेतला आहे. चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे ह्यामध्ये जर काही अळ्या असतील तर त्या निघून जातात. आता हा फ्लावर ह्यामध्ये टाकायचा आणि छान मसाला कोट करून घ्यायचा. झाकण ह्यावरती ठेवायचं आणि पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. ह्यावरती मी पाणी ठेवते म्हणजे तळाला भाजी लागणार नाही. आणि तयार आहे आपली फ्लावरची सुकी भाजी. कोथिंबीर टाकून गरमागरम सर्व करूया. आता इथे मी व्हेजी बर्गर पॅटी जे मक्यांचे आहेत ते फ्राय करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे डीप फ्राय करून घेते आणि पाहू शकता मस्त तयार आहे विदिन अ मिनिटमध्ये आपली बर्गर पॅटी. आता एका साईडला मी फ्रेंच फ्रायसुद्धा तळून घेते, ते सुद्धा मी मक्यांचेच घेतलेले आहेत. फ्रेंच फ्रायसुद्धा आपले तळून झालेले आहेत आणि आता आपण बर्गर तयार करूया. तर इथे मी सॉस टाकलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे मेयोनीज किंवा चीज स्लाइससुद्धा वापरू शकता. सॉस लावून झाल्यानंतर इथे मी टा ठेवते टोमॅटोच्या फोडी आणि कांद्याच्या फोडी, वरती ठेवते बर्गर पॅटी आणि तयार आहे आपला साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये छान असा बर्गर पॅटी. नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.